हाय सर्वांना, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आम्ही आलो रानात, मका पेरायसाठी रानात आलो होतो. मकाच्या पिशव्या हे घेऊन. नंतर ना ते मका पेरणारे पण आले होते ट्रॅक्टर घेऊन. पण काय झालं की पेरणी यंत्र रानात बुडत नाही, म्हणजे रान भुसभुशीत नाही, यासाठी त्यांनी आता फणायला लागले. इथं हे पण खणून घेतलं, ह्याच्यावरचं पण खणून घेतलं. नंतर ना रोटर मारायचा आहे आणि मग मका पेरायची. तर आरुष पण त्यांच्यासंग ट्रॅक्टरमध्ये बसलाय. तर गवत बघा किती आले. याच्या आधी नांगरलेलं होतं, नांगरलेल्या मोकळ्या रानात एवढं गवत आले. वरच्या रानात तर खूपच गवत आले. तरी पण खणल्यानंतर ना बारीक आहे, त्याच्यामुळं म्हणजे असं जळून जाईल बांधाला. हे तर बघताय तुम्ही कसलं गवत, जबरदस्त गवत आले. तर चला, मस्त असं वातावरण झालंय पावसाचं आणि आभाळ वगैरे आले. अशा वातावरणात रानात खूप छान वाटतं, भारी वाटतं, घरी जायला नको वाटतं. रोज रोज घरी, त्याच्यामुळं कधीतरीच रानात यायला भेटतं आम्हाला, रोज रोज रानात यायला भेटत नाही. त्याच्यामुळं रानात खूप भारी वाटतं, खूप छान हवा लागते. इकडं नदी आहे, तुम्हाला तर मी गेल्या व्हिडिओमध्ये दाखवलीच आहे. आरुषला आता 3 वाजता आला होता तो स्कूलमधनं. तो स्कूलमधनं आला का लगेच आम्ही आलो, त्याच्यासाठी थांबलो होतो, कारण त्याला पण खूप आवडतो रानात यायला. जर आम्ही त्याला ठेवून आलो असतो तर तो रुसला असता, अभ्यास केला नसता, लय नाटक करतो. त्याला ठेवून जर आम्ही रानात आलो तर. मला बोलवतोय ट्रॅक्टरमध्ये, फुकटशी ते डोळ्यात माती जाते ट्रॅक्टरमध्ये बसल्यावर. मला बोलवतोय बसायला. तरी इथं बाजूला आता याच्यापेक्षा अजून रान प्यावं लागणार आहे. मला वाटतंय उद्या किंवा परवा मका टाकायची याच्यामध्ये, मग तेव्हा यावं लागणार आहे रानात. त्यावेळेस ही झाडं तोडायचे, कारण विनाकारण बांधायला आलेले झाडं उगाच अडचण, जायला यायला येत नाही. नंतर मग हे गवत पण काढावं लागणार आहे, खूप मोठं झालंय गवत. तर चला, थोडंच राहिलंय त्यांचं, म्हणजे काम झालं तर होऊन जातंय फणायचं. तर आता आम्हाला जायचं आहे घरी. म्हशीसाठी आम्ही घेतलेला आहे चारा. इकडे बाजूला मस्त घास घेतलेला आहे. तर चला, जाऊया घरी.